मुख्यमंत्री महोदय असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, यांनी सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं उशीर झाला, पण चौकशी करून सर्व चौकशी आणि त्या अजून चौकशी सुरू आहे, काही अंतिम टप्प्यात आलेली नाही, परंतु आज त्यांचा राजीनामा झाला ही वस्तुस्थिती आहे.
साहेब, जे फोटो आले त्या फोटोमध्ये आपण लघुशंका केलेली आहे, कपडे काढले, क्रूरतेने मारले, शरीराचा एक भाग नाही ज्या ठिकाणी जखमा झालेल्या नाहीयेत, हे सगळं पाहून
सर्व गोष्टींची उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे. सर्व उच्चस्तरीय अधिकारी, मोठे पदाधिकारी त्या ठिकाणी चौकशी करतायत, त्यातून सर्व समोर येईल. पण तरीही सर्व प्रथमदर्शनी बघता त्यांचा राजीनामा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी मिळून एकमताने हा निर्णय केलेला आहे.
त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अशी देखील मागणी
पण खंडणीसाठी खंडणी प्रकरणातून
नमिता मुंदडा असं म्हणतात की नमिता मुंदडा, गिरीश भाऊ,
सुद्धा राजीनामा घेतला जावा, त्यांच्या
मला
गिरीश भाऊ, नमिता मुंदडा असं म्हणतात,
आमदारकीचा सुद्धा राजीनामा घ्यावा.
संदर्भामध्ये सर्व अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आहेत, ते या संदर्भामध्ये निर्णय करतील.
नमिता मुंदडा असं म्हणतात की पहिल्याच दिवशी राजीनामा झाला पाहिजे होता, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला उशीर झालाय म्हणून.
राजीनामा घेतला पाहिजे होता, राजीनामा घ्यायला उशीर झालाय.
नाही, मला या बाबतीमध्ये काही जास्त सांगता येणार नाही, पण मला वाटतं चौकशी अंती सर्व आता समोर वस्तुस्थिती समोर आली, त्यामुळे हा राजीनामा घेतला गेला असावा.
विरोधक म्हणतात की सरकारच्या हृदयाला पाझर का नाही फुटत आहे म्हणून. विरोधक म्हणतात सरकारच्या हृदयाला
निश्चित माननीय मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री आहेत, अतिशय बारकाईने ते त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये लक्ष घालतायत.
3
कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी कायम राहिली पाहिजे, कुठे असे प्रकार अनुचित प्रकार घडता कामा नये, या संदर्भामध्ये ते अतिशय स्वतः लक्ष घातलेलं त्यांनी आहे.
महिन्यांपूर्वी फोटो आणि व्हिडिओ हे सरकारकडे होते, सरकारच्या हृदयाला पाझर का नाही फुटत आहे असा सवाल जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
109 प्रकरण आहेत ज्याच्यामध्ये
विलंब का केला असं म्हणतात.
अजिबात विलंब कुठे झालेला मला असं वाटत नाही. सर्व चौकशी अंतीच हे शक्य होतं आणि आता शक्य नव्हतं, पण आता प्रथमदर्शनी सर्व चौकशी या ठिकाणी प्रथमदर्शनी अजून मी म्हणेन, पण ही झाली असताना या संदर्भावर निर्णय घेण्यात आलेला आहे.
मुख्यमंत्री.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.